नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये काही राशींच्या मुलींचा स्वभाव सांगितला आहे, ज्या खूप चांगल्या पत्नी बनू शकतात. यांच्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य येते आणि या मुली त्यांच्या पतीसाठी खूप नशीबवान असतात. जाणून घेऊ या राशींच्या मुलींविषयी ज्या त्यांच्या पतीला श्रीमंत बनवण्यास मदत करतात. तर सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. या राशीचा स्वामी धन, वैभव आणि आकर्षणाचा कारक शुक्र ग्रह असतो. या राशीच्या मुली खूप जबाबदार तसेच मनमिळाऊ असतात. या मुलींना आर्थिक बाबींची समज असते. पैसे वाचवण्याची कला यांच्यामध्ये असते. त्यामुळे यांचे घर नेहमी आनंदाने भरलेले असते. घरात सुख शांती लाभते. कर्क रास. या राशीच्या मुली खूप काळजी करणाऱ्या असतात. या मुलींना परिस्थितीची जाणीव असते. परिस्थितीनुसार त्या प्रत्येक गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्या त्यांच्या जवळच्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्या त्यांच्या जोडीदारावर खूप प्रेम करतात. आर्थिक मॅनेजमेंट करणे त्यांना खूप चांगल्या प्रकारे जमते. यांच्यामुळे अपार धन मिळते, तसेच जोडीदाराला सुद्धा यश मिळते. सिंहरास. सिंह राशीच्या मुली खूप स्वाभिमानी आणि आत्मविश्वासू असतात. त्या आनंदाने सर्वांना मदत करतात. स्पष्ट व्यक्तित्वामुळे त्या सासरच्या लोकांच्या प्रिय असतात. त्या हसमुख आणि मनमिळाऊ असतात. त्यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असते. पतीचे स्वप्न आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या मदत करतात. कुंभरास. या राशीच्या मुली स्वतंत्र विचार, हुशार आणि मनमिळाऊ असतात. त्यांच्यामध्ये भरपूर आत्मविश्वास असतो. तसेच त्या दुसऱ्यांची मदत करण्यासाठी नेहमी हजर राहतात. त्यांना नेहमी हटके गोष्टी करण्याची आवड असते आणि त्यात त्या यशस्वी होतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात आणि जोडीदाराला आर्थिक निर्णय घेताना मदत करतात. मीन रास. या राशीच्या मुली अतिशय रोमॅन्टिक आणि आध्यात्मिक स्वभावाच्या असतात. त्या स्वप्न बघतात आणि पूर्ण करण्यासाठी धडपतात. त्या खूप भावनिक असतात आणि जोडीदारावर खूप विश्वास ठेवतात. जोडीदाराला नेहमी साथ देतात. या मुलींना व्यवसाय आणि आर्थिक बाबींची समज असते. त्या नेहमी त्यांच्या जोडीदाराला सहकार्य करत असतात.